वर्तुळातून समोर येते पक्ष फोडाफोडीवरून सत्ताधारी आणि महायुती असा संघर्ष बघायला मिळतोय. फडणवीसांनी पक्ष फोडले, कुटुंब फोडली असा आरोप Rohit Pawar यांनी केलाय. तर शरद पवार यांनी संपूर्ण हयातीमध्ये किती कुटुंब फोडले असा प्रतिसवाल विखे पाटलांनी उपस्थित केलाय.
अहो, काल परवा देवेंद्र फडणवीस साहेब काय काय म्हणाले? अहो, इतिहासात कर्तृत्वाला स्थान असते. मला देवेंद्र फडणवीस साहेबांचा इतिहास बघायचा आहे. अहो, काय तुमचं कर्तृत्व? कुटुंब फोडलं, पार्टी फोडली. जेव्हा थोर व्यक्तींवर बोललं गेलं तुम्ही शांत बसला. तुकोबारायांच्या बद्दल त्यांच्या विरोधात बोललं गेलं तुम्ही शांत बसला.
चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले पवार साहेब या आरक्षणाबद्दल का बोलत नाही? कारण तुम्हाला एक तर भूमिका दुटप्पी असली पाहिजे. लोकांना तुम्ही किती काळ फसवणार आहात? म्हणून जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु त्यांनी आता भूमिका स्पष्ट केली पाहिजे. नाहीतर केवळ फक्त सरकारला बदनाम करण्याचं जे षडयंत्र आहे त्याचा त्यांचा सहभाग आहे असं म्हणता येईल.